Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यात ड्रग्ज गांजा प्रकरणानंतर खाजगी सावकारीच्या प्रकारामुळे मोठी खळबळ उडाली आहे. तब्बल 30% व्याजाने पैसे वसूल करणाऱ्या सावकाराविरोधात गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी संदीप दाते याच्या विरोधात विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विटा शहरात गुटख्यापासून ड्रग्जपर्यंतचे सर्व अवैध धंदे फोफावले असताना आता सावकारीचा नवा मुद्दा समोर आल्याने परिसरात पुन्हा मोठी खळबळ उडाली आहे. 30% व्याजाने महिलेकडून पैसे उकळणाऱ्या विट्यातील खाजगी सावकाराविरोधात विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानुसार पोलिसांनी दिलेली माहिती अशी की आरोपी संदीप श्रीकांत दाते, वय 39 वर्षे, राहणार हजारेमळा, विटा, याने एका महिलेला व्याजाने दिलेले 10,000 रुपयांची संपूर्ण रक्कम वसूल करून देखील सदर महिलेकडून दोन कोरे चेक घेऊन आणखीन 20,000 रुपये वसूल करण्यासाठी घेतलेले चेक बाउन्स करून कोर्टात तक्रार दाखल केली होती. या संपूर्ण प्रकारानंतर सदर महिलेने विटा पोलीस ठाण्यात धाव घेऊन संदीप दाते याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.